आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला च्या गजरात बाप्पाचे विसर्जन. नागोठण्यात शृंगार तळे, जोगेश्वरी मंदिर परिसर तलाव, आंबा घाटावर बाप्पांना भावपूर्ण निरोप. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरात ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सात दिवसाच्या एक हजार ऐंशी घरगुती व तीन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचे विसर्जन तसेच एकशे पंच्याहत्तर गौरींचे आंबा नदीच्या घाटावर शृंगार तळे व श्री जोगेश्वरी माता मंदिर परिसरातील तलावात करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पाचा जय जयकार करण्यात आला. सर्व परिसर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी दुमदुमून गेला होता. बाप्पाचे विसर्जन सुखरूप व्हावे, विसर्जनाला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच ग्रामपंचायत प्रशासनाकडून योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे विसर्जनावेळी कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी अखिल शेलार यांच्या रेस्क्यू टीमचे काही सदस्य देखील विसर्जन ठिकाणी तैनात करण्यात आले होते. मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सात दिवसाचे गणराय पुन्हा त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाले आहेत. पुढल्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करत सात दिवसाच्या गणपतींना नागोठणे शहरात भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. तसेच गणपती बाप्पाला दाखवलेल्या पूजेच्या सर्व साहित्यांचे देखील विसर्जन करण्यात आले. यावेळी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा नागोठणे यांच्यातर्फे येथील श्री सदस्य यांनी श्री गणेश विसर्जनावेळी सर्व गणेश भक्तांकडून निर्माल्य गोळा केले. या निर्माल्यापासून सेंद्रिय खत तयार केले जाते. हा उपक्रम गेली अनेक वर्ष नागोठणे शहरात विसर्जनाच्या वेळी राबवला जात आहे. प्रतिष्ठानचे नागोठणे येथील अनेक सदस्य या उपक्रमात सहभागी झाले होते.